श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची लीला खरोखरच अगाध आहे. ज्या भक्तांनी स्वामींची भक्ती केलेली आहे त्या प्रत्येक भक्ताला माहीत आहे की स्वामी कशा प्रकारे चमत्कार करतात. जसे नेहमी स्वामी म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याप्रमाणे स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी तर असतातच, त्याचबरोबर जेवढा भक्तांचा विश्वास स्वामींवर आहे तेवढाच स्वामींचा विश्वास देखील भक्तांवर असतो. आणि त्यांना माहीत आहे की माझे भक्तांना मी कधीही कोणत्याही अडचणीमध्ये पडू देणार नाही. आणि जेव्हा एखाद्या भक्ताने हट्ट केला की स्वामी मला तुमचा चमत्कार पाहायचा आहे किंवा मला तुमचं दर्शन हवं आहे, तेव्हा मात्र स्वामींनी प्रत्येक वेळी आपल्या भक्तांची इच्छा ही पूर्ण केलेलीच आहे. जिथे जिथे भक्ताने हट्ट केला तिथे तिथे स्वामींनी इच्छा पूर्ण केलेली आहे. मग तो अक्कलकोटमध्ये गेलेल्या भक्तांनी असो किंवा घरी बसून स्वामींचं दर्शन मागणारा भक्त असो, परंतु प्रत्येक भक्तांची इच्छा ही स्वामींनी पूर्ण केलेली आहे. स्वामींना खरोखरच आईचं ही रूप आहे स्वामींचं, म्हणजे स्वामी आई देखील आहेत. त्यामुळे स्वामींचं मन देखील खरोखरच खूप हळवं आहे. भक्तांनी एखाद्या इच्छा प्रकट करावी आणि स्वामींनी पूर्ण करू नये असं कधीच होऊ शकत नाही. जेवढा भक्त आपल्या स्वामींकडे हट्ट करतो त्या पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांची इच्छा देखील तेवढ्याच आनंदाने आणि तेवढ्याच मनापासून पूर्ण करत असतात. आणि जेव्हा त्या भक्तांची इच्छा पूर्ण होते तेव्हा मात्र त्या भक्तांचा आनंद गगनात मावत नाही एवढा त्या भक्तांना आनंद होतो. त्याचबरोबर स्वामींवरचा विश्वास देखील वाढत जातो. खरोखरच स्वामी हे एक आपल्या भक्तांसाठी अशक्य ही शक्य करणारे आहेत. कधीच असं झालं नाही की स्वामींनी आपल्या भक्तांच्या भल्याचा विचार करून जे काही योग्य आहे त्या भक्तासाठी ते नक्की स्वामी आपल्या भक्तांना देत असतात. असेच खूप सुंदर सुंदर स्वामींचे अनुभव प्रत्येक भक्ताला येत असतात. आजचा अनुभव देखील खरोखरच खूप सुंदर आहे आणि आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये झालेला स्वामींचा चमत्कार खरोखरच खूप सुंदर आहे. आपल्याला हा अनुभव कराड येथे राहणाऱ्या ताईंनी सांगितलेला आहे. तर त्या ताईंचं नाव हे आणि त्या ताईंचे नाव हे आशा पवार आहे. खरोखरच खूप या ताईंनी अनुभव सुंदर शेअर केलेला आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये झालेला जो अनुभव स्वामींचा आहे ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हा. श्री स्वामी समर्थ ताई.
का अनुभव शेअर करायचा आहे?
हो, ओळखलं का?
नाव सांगा ना.
आशा पवार.
हां हां हां.
वडोली निळेश्वर.
आ?
वडोली निळेश्वर, कराड.
हां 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 हां.
<laughs>
बरं.
कशा आहात? बरे आहेत ना?
हो, एकदम मस्त. तुम्ही कसे आहात?
अहो, मी 2-3 दिवस झालं फोन माझ्याकडनं चुकीचा लागतोय का काय, स्विच ऑफच स्विच ऑफच म्हणायला लागला.
हां हां. नाही, दुसरीकडे कुठे लागला असेल मग.
हा हा.
तसं झालं असेल.
काय नाही. हा हा. गुरुपौर्णिमा कशी झाली? चांगली झाली ना?
हो हो, एकदम मस्त झाली.
हा.
काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे गुरुपौर्णिमेचा आमच्या केंद्रात ताई आहे, त्यांनी 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण गुरुपौर्णिमेपर्यंत केलं.
हां.
आणि त्यांनी अट्टहास धरला होता की गुरुमाऊली मला तुमचं दर्शन द्या म्हणून.
गुरुमाऊलींचं दर्शन पाहिजे होतं.
हा, म्हणून त्यांनी मला वाटतंय त्यांनी 7 दिवस फक्त दूध आणि फळच खाल्लं होतं.
हां.
आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुमाऊलींनी त्यांना दर्शन दिलं.
अरे वा, कसे दिलं?
हो, सापाच्या रूपात दिलं.
कशात दिलं?
साप साप.
हां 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 हां.
हा.
अरे वा.
साप, हा, सापाच्या रूपात दर्शन दिलं त्यांना.
हं.
त्या म्हणजे ताईंनी पूर्ण अनुष्ठान सहित गुरुचरित्र पारायण केलं त्यांनी, की माझी इच्छा आहे की तुम्ही मला दर्शन द्या म्हणून त्यांनी.
हां हां. हां हां हां.
तर त्यांनी अनुष्ठान केलं आणि पुन्हा सगळं समाप्ती वगैरे झाली.
हं.
गुरुपौर्णिमेला त्यांनी गुरुचरित्र पारणाचा शेवटचा दिवस होता त्यांचा.
हां हां.
त्यांनी पूर्ण श्रद्धेने सगळं विधिवत सगळं पूर्ण केलं.
हां हां.
आणि पुन्हा एक जोडपं जेवायला वगैरे घातलं, समाप्ती केली ग्रंथाची.
हां.
आणि संध्याकाळी पुन्हा त्यांनी सगळं व्यवस्थित सगळं त्यांचं पारणाची सांगता झाली. परत सगळं आवरलं आणि परत स्वामींच्या फोटो समोर त्या बसल्या.
हं. हं.
आपलं व्यवस्थित झालं का सगळं, भोळीबाई भक्ती मान्य करून घ्या वगैरे सगळं त्यांनी गुरुचरित्र पारणाचं पुस्तक वगैरे सगळं तसंच समोरच होतं वाचलेलं सगळं.
हां. हां. हां हां.
आणि त्यानंतर त्या बसल्या आणि गुरुमाऊलींशी आपल्या मनातल्या मनात बोलत होत्या.
हं. हां.
तोपर्यंत मांडी घातली होती त्यांनी अशी.
हां.
त्यांच्या पायाला असं गार असं काहीतरी लागलं.
अरे बापरे! हां.
त्या काय म्हणल्या की लागलं असेल काहीतरी, काहीतरी पाणी बिणी सांडलं असेल, लक्ष नाही दिलं त्यांनी.
हं. हां हां हां.
आणि परत आणखीन गार लागलं तर त्यांच्या पायाला गोल वेटोळा घालून पायाला स्पर्श करत होते.
अरे बापरे! <chuckles>
हो. परत ते काय पटकन उठले, बघितलं तर
हं.
ते आहे म्हणून सगळे सापाने वेटोळा घातलेला.
हां, हां.
मग त्यांनी पाय झाडला.
हं, हं. हं.
त्यांच्या घरातली स्वामींनी मानत नव्हती.
हां, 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 हां.
स्वामी मग त्यांची चेष्टा करत होते ताईंची की काय स्वामींचं करते असं तसं वगैरे.
हं, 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 हं.
त्यानंतर त्यांनी पाय झाल्या आणि बाजूला झाल्या आणि परत तिथंच होते, त्याच रूपात तसेच उभे राहिले.
हां. हां.
ते गेले असे पाय झाल्यानंतर बाजूला झाले, ग्रंथावर जाऊन उभा बसले तिथं, हल्लेच नाही ते अजिबात
हां. अरे बापरे!
कितीतरी वेळ. हो.
हां, हां.
मग त्यांच्या घरात त्यांना प्रचिती आली की खरंच स्वामी आहेत म्हणून.
अरे बापरे! त्यांना नाही भीती वाटली?
हो. नंतर भीती नाही वाटली, नमस्कार केला त्यांनी.
हां, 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 हां.
ताईंनी नमस्कार वगैरे केला, घरातल्यांनी केला. आणि परत त्यांनी काय केलं माहिती का, त्यांच्या मिस्टरांनी सर्पमित्रांनी बोलवलं की आमच्या घरात असं असं झालं या म्हणून.
हां. हं. हां. हां, हां, हां.
तर त्यांचे मित्र वगैरे सर्पमित्र वगैरे आले, त्यांनी परत बघितलं तर कुठंच त्यांना दिसलं नाही,
हां. अरे बापरे! म्हणजे ते गायबच झाले.
गायब झालं. म्हणजे गुरुचरित्राच्या ग्रंथावर त्यांची प्रतिमा उमटून ते परत अंतर्धान पावले.
अरे बापरे!
हो.
केवढा मोठा अनुभव हो ताई.
<laughs> हो.
<chuckles>
असा आत्ता 10 तारखेचा अनुभव आहे, लांबचा नाहीये.
हां, आत्ताच्या गुरुपौर्णिमेचा.
गुरुपौर्णिमेला <laughs>
अरे वाह! वाह! बघा केवढा मोठा हट्ट त्यांचा पण आणि त्यांचा हट्ट पूर्ण केला.
पूर्ण केला का नाही? हा, असं आहे ताई. कसं आहे, आपण पण म्हणतो पण गुरुमाऊली आपण आपण जितकी मनापासून सेवा करू ना ती 100% आईप्रमाणे आपले लाड पुरवतच असतात.
हं. हं, हं. पुरवतच असते आणि स्वामींचं आईचं पण रूप आहे ना हो, स्वामी आई पण म्हटलं आणि आईजवळ कसं आहे हळवं मन आहे, मुलांनी हट्ट करावा आणि आईने पूर्ण करू नये असं झालंय का हो ताई?
आईचं रूप. हो हो. हळवं मन आहे. हो. तर त्यांनी खूप इच्छा म्हणजे त्यांनी अगदी अर्थ देणे 10 वर्ष त्यांनी जसे सेवेत आल्या तसे त्यांनी हट्टच धरला होता, मला दर्शन पाहिजे तुमचं, दर्शन द्या मला तुम्ही.
काहीही करून ती पूर्ण. हां, हां, हां.
हो.
हां, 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 हां. कधीपासून आल्या होत्या त्या सेवेत?
10 वर्ष झाली.
हां, हां.
त्या आमच्या इथे पहिले गावात केंद्र नव्हतं, आता 3 वर्ष झालं केंद्र ओपन झालं होतं.
हां, हां, हां.
त्या पहिले कोपर्डे केंद्रात ह्याच्यात त्याच्यात सगळीकडे जायच्या.
हां, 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 हां.
ते आता मला त्या दिवशी त्यांनी सांगितलं ना, मला <laughs> म्हणलं फोन करून.
हां, हां, हां. त्यांना म्हणायचं ना तुम्ही अनुभव शेअर करा म्हणून.
आ
त्यांना तुम्ही म्हणायचं ना तुम्ही अनुभव शेअर करा म्हणून.
हो, पण ते काय म्हणल्या की ते इथं नसतात ना, येऊन जाऊन असतात ते, त्याच्यामुळं हा ते पुण्याला वगैरे असतात ना.
हं. हां, हां. हं, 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 हं.
मग ते आपलं मी आता केंद्रात पण आमच्या सांगितलं हा अनुभव आणि म्हणलं ताईंना पण सांगावं म्हणून फोन केला.
हां. नाही खूप छान अनुभव आहे की हो ताई आणि जवळ येऊन बसल्या त्यांना भीती पण नाही वाटली.
काही केलं नाही, काही केलं नाही, उलट पायाला स्पर्श केला त्यांच्या ताईंच्या.
अरे वाह!
हा,
किती सुंदर अनुभव स्वामींनी दिला. खूप छान अनुभव आहे ते.
खूप छान, खूप म्हणजे मला पण केंद्रात सांगताना अक्षरशः माझ्या डोळ्यात म्हणजे काय मलाच कळणार. मी आरतीला उभं राहिली तरी आता मी काय सांगू, कसं सांगू, मला तिथनं खुणावते, फोटोतनं खुणावते, तू सांग, तू सांग.
<laughs> अरे वा!
<laughs> हो तर.
म्हणजे तुम्हाला पण अनुभव दिला त्यांनी लगेच सांग म्हणून.
हो, आमच्या इथं पण केंद्रात अनुभव गुरु पौर्णिमेला पण आमच्या इथं पण आला.
हां, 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 हां.
हो, सांगतात ते, आपण एक असं बोललं ना की सांगतात ते.
हां, हां.
आणि त्या दिवशी आपल्या माझ्या स्वतःच्या घरात मी सेवा चालू केली, अचानक दिव्याची ज्योत वाढली आणि फुल फोटोवरनं खाली पडलं पटकन.
अरे वा! म्हणजे तिथं आलं ते. अरे वाह, वाह!
घरात, माझ्या घरात.
हां, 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 हां. तुम्हाला प्रचिती पण दिली ना मग लगेच?
<laughs> म्हणून ताईंना म्हणलं फोन करावा, सांगावं.
हां, हां, हां. नाही, खूप छान अनुभव आहे की हो त्या ताईंचा पण आणि तुमचा पण खूप छान अनुभव आहे.
हा. हो हो.
हां, शेअर करते मी ताई.
म्हटलं ताई ओळखतात का नाही म्हटलं, नाव सांगा, आशा प्रकाश पवार.
हां. हां, हां. नाही, ओळखायला काय तुम्ही अनुभव शेअर करताय आणि काय.
<laughs> लय खूप वेगवेगळे अनुभव असतात, पण कसं ते हे होत ना.
हो ना, आणि बघा ना स्वामींची लीला काय आहे, प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव.
खूप लीला खूप आगाध असते त्यांची.
हो ना, प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव.
प्रत्येकाला हो वेगवेगळे, हो वेगवेगळे असतात.
हो ना, मी सुद्धा कधी कधी असं
असे मला जर काय समजलं ना, मी तुम्हाला लगेच शेअर करायला सांगते.
हो, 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 हो.
<laughs>
नाही, खूप छान अनुभव आहे, शेअर करते मी ताई.
हां हां हां.
हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच खूप सुंदर या ताईंना आलेले अनुभव होते. लहान असो किंवा मोठा असो, स्वामींनी अनुभव दिला म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी वेळ काढलेला आहे. त्यामुळे अनुभव हा कधीच लहान किंवा मोठा समजू नये. जेव्हा अनुभव येतो तेव्हा मात्र स्वतःला भाग्यवंत समजायचं आहे, कारण या संपूर्ण सृष्टीचे चालक, मालक, पालक आहेत आणि त्यातून तुमच्यासाठी थोडासा वेळ काढलेला आहे आणि त्यांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. तसं तर स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबरच पावलोपावली असतात, क्षणोक्षणी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात. फक्त जेव्हा एखाद्या भक्ताला अनुभव येतो तेव्हाच जाणवून येतं की आपल्याबरोबर श्री स्वामी समर्थ आहेत. आणि तसं जर पाहायचं म्हटलं तर आपले जे स्वामी भक्त आहेत त्या प्रत्येकाला माहीत आहे की स्वामी आपल्या भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून येत असतात आणि आपल्या भक्तांना अडचणीतून, संकटातून, दुःखातून नेहमीच तारून नेत असतात. आणि स्वामी आईचं रूप आहे, त्यामुळे सर्वात मन हळवं देखील आहे. आपल्या भक्तांचे नेहमी साथ देणारे श्री स्वामी समर्थ आहेत. खरोखरच खूप सुंदर या ताईंना आलेला अनुभव होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे.
त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तुमच्या अनुभवातून खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये जर आपण देखील स्वामींची सेवा करून पाहावी किंवा आपण देखील स्वामींच्या सेवेमध्ये यावा असा विचार जर आला आणि तुमच्या अनुभवामार्फत जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. त्यामुळे आता स्वामींचं कार्य संपलेलं आहे, तुमचे पुढील कार्य आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव शेअर करून आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामी हे आलेच पाहिजे, प्रत्येक भक्तांवरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. कारण जेव्हा स्वामींची कृपा आपल्या भक्तांवरती होत असते तेव्हा त्या भक्ताचे आयुष्य हे तारून नेलं जात असते. त्यासाठी तुम्हाला आलेला अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. नामस्मरण करण्यासाठी वेळ, काळ, स्थळ कशाचीही गरज लागत नाही. तुम्ही जिथे आहात ज्या तिथे तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही प्रवास करत असाल तर तिथे देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. घरातील कामे, स्वयंपाक, कपडे, भांडी, जे काही तुम्ही काम करत असाल तिथे काम करत करत तुम्ही फक्त मनापासून मनोभावे तोंडाने नामस्मरण करू शकता. नामस्मरणासाठी कोणत्याही नियम अटी नाहीत. त्यामुळे मी प्रत्येकाला नेहमी सांगत असते की नामस्मरण करा आणि स्वामींची कोणतीही सेवा कमी नाही, प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे तुम्ही जी सेवा कराल ती सेवा ही नेहमी सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे जसे जमेल त्या पद्धतीने परंतु नामस्मरण हे नक्कीच करायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.